पद्मावती यात्रा कंपनी सादर करते ईशान्य भारत पर्यटन यात्रा, निसर्ग, संस्कृती आणि अध्यात्मताचा अद्वितीय संगम. एक असा प्रवास जिथे पवित्रता, नैसर्गिक सौंदर्य आणि रोमांच एकत्र येते. मेघालयाची स्वच्छ हवा, गुवाहाटीतील कामाख्या देवीचे पवित्र दर्शन, चेरापुंजीचे मोहक धबधबे आणि काझीरंगा जंगल सफारीचा थरार हे सर्व एका यात्रेत अनुभवता येणार आहे. संपूर्ण प्रवासात तुम्हाला मिळेल पुण्याहून आरामदायी रेल्वे आणि बस प्रवास, उत्तम दर्जाचे निवास, स्वादिष्ट शाकाहारी भोजन, अनुभवी गाईड, यात्रा किट आणि प्राथमिक वैद्यकीय सेवा. या सहलीत तुम्ही पाहणार आहात शिलाँगचे आकर्षक स्थळ, भारत बांगलादेश सीमेवरील डॉकी गाव, नोहकलिकाई व नोहसंगथियांग धबधबे, तसेच ऐतिहासिक मंदिर आणि सांस्कृतिक ठिकाणं. यात्रा दिनांक असणार आहे तीन डिसेंबर ते बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तुमच्या जीवनातील हा अविस्मरणीय अनुभव चुकवू नका आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून नोंदणी करा.